तर गाईज, मी आता आलोय देवळात आणि तुम्ही बघताय इकडे सगळीकडे साफसफाई चालू आहे. सगळे क्लीन करायचं एकदम देऊळ वगैरे, कारण उद्या श्रावण सोमवार आहे, त्यामुळे पूर्ण साफसफाई करायची आहे दोन्ही देवळांमध्ये. बघतो, थोडं थोडं करून करतो, कारण पाऊस पण आला आहे जबरदस्त. तिकडे खाली खूप सारी शेवाळ लागली आहे. शेवाळच ना. तर इकडे बऱ्यापैकी काम अजून व्हायचं आहे. खूप सारा स्लिपरी एरिया आहे हा, बुळबुळीत झाला एकदम खालीच फक्त. बाकीचं होऊन जाईल थोड्या वेळात, मी तुम्हाला दाखवतो. तर 80% काम झालेलं आहे बऱ्यापैकी, दोन वगैरे. आणि हे दोन तरी आहेत, एक छोटा एक खाली मोठा. तर काहीच बहुतेक साफसफाई झालेली आहे आणि थोडीशी रवलेली आहे, ती पण होईल आता थोड्या वेळात. परत मी जरा इकडे एन्जॉय करतोय. आमचे माणूस इकडे पाणी भरतात सारख्या, किती पण पाणी भरलं तरी कमीच आहे. तर ह्यो ओमकार पाणी भरून देता, समाजसेवा करता थोडी. आणि बाकी आमचे काकाने उतरलेत खाली आणि मी पण आता जातोय, जरा थोडा एन्जॉय करतोय. बाकी काय पाऊस वगैरे कमी झाला तोपर्यंत आम्ही घरी जातो. मोबाईल आहे, छत्री आणली नाही आहे, पाऊस आला तर मोबाईल भिजेल. सो बाकी दाखवेन उद्या श्रावण सोमवारी बाकीचा video. Hi guys, good morning. तर मी आता चाललो आहे देवळात. सकाळचे 8 वाजले आहेत, मला उशीरच झाला तसं बघायला गेल्यावरती. पाऊस नाही तोपर्यंत जातो. तर यंदा श्रावण महिन्यात श्रावणची सुरुवात देखील सोमवारनेच होत आहे आणि यंदा टोटल 5 श्रावण सोमवार आहेत, त्यामुळे श्रावण सोमवारला एकदम खास असं विशेष महत्त्व आहे. बाकी हा माईक मी बऱ्याच I think 5-6 महिन्यानंतर यूज करतोय. बघूया टेस्ट करून चालू आहे की नाही, मला माहीत नाही कितपर्यंत आवाज पकडेल हा, तरी पण बघतो, कारण बऱ्याच ॲक्सेसरीज माझ्याशी पडून होत्या, त्यांना मी यूजमध्ये वापरलं नाही. त्यामुळे आता I think मी 5-6 महिन्यानंतर पुन्हा एकदा ऑनलाईन येतो आहे, म्हणजे व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे म्हटलं बघूया जरा चेक करून. सो आता चाललो आहे देवळात. त्या देवळामध्ये एक कार्यक्रम असा आहे की आत्ता पहिल्यांदा पूजा वगैरे होईल, नंतर आरती, दुपारी महाप्रसाद आणि संध्याकाळी रात्री 8-1 वाजता भजन असेल. सो बघूया, जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करेन. इथं तुम्ही बघताय समोरच जास्त पावसामुळे पूर्णपणे भूस्खलन झालं आहे. नशीब आज थोडं ऊन तरी पडलं आहे. तर इकडे रोडचं काम चालू आहे, म्हणजे यावर्षी पूर्ण होईल रोड. त्याच्या अगोदरच ही पूर्ण घाटी कोसळली आहे थोडी थोडी. इथे पण थोडे कोसळले आहे.
तर मी वरती देवात येईपर्यंत दोन्ही देवालयांमध्ये पूजा वगैरे करून झालेली आहे आणि हे सर्वजण जेवणाला मदत करतायत, म्हणजे जेवणाची पूर्वतयारी करून ठेवतायत. हा मध्ये मध्ये मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो आहे कारण स्पीकर चालू आहे, त्यामुळे तुम्हाला काय ऐकू येणार नाही. बाकी मितेश वगैरे सगळे लोक लवकर आले आहेत, सगळं मटेरियल रेडी करून ठेवतील आणि नंतर भटजी काका आल्यावर स्वतः जेवण करतील. बाकी जास्त कोण लोक अजून जमले नाहीत कारण 10च वाजले आहेत बहुतेक वाटतं मला. 11, 11:30पर्यंत वाढतील हळूहळू सर्व लोक जमतील. नंतर मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये.
हरिद्राकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अक्षतः सर्वालङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. एक लाल फूल घाला, दुर्वा घाला. पूजार्थे पुष्पां प्रसन्न पूजार्थे दुर्वाङ्कुरांश्च समर्पयामि. एक बेलाचं पान सोडा. महागणपतये नमः. दोन वेळा तांबरात पाणी सोडा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. समरधूपं समर्पयामि. स्थापितदीपं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गुरुखोबऱ्याचे नैवेद्य दाखवा. नैवेद्यार्थे नारिकेल सकलखण्डगुडोपहार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तीन वेळा तांबरात पाणी सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे अक्षता घालायच्या. अक्षतां समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. वेळेवर पाणी घाला. मुखवासार्थे भुगीप्रताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे नारिकेलमहाफलं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्कारं च समर्पयामि. नमो नमो विघ्नविनाशनाय, नमो नमस्त्राहि कृपाकराय, नमोऽस्तु वेष्टवरप्रदाय, तस्मै गणेशाय नमो नमस्ते. कार्यं मे सिद्धिमायन्तु प्रसन्ने त्वहितादिर्विघ्नान् नाशमायन्तु सर्वाणि सुरनायक. एक वेळा पाणी सोडायचं. अनया विघ्नेश्वर पूजया सकल विघ्नहर्ता बुद्धिदाता महागणपते श्रीयतां. हे सगळं बाजूला करा आणि इथे बसा. पूजा करायची. रामेश्वर देवताभ्यो नमः. आसनस्थाने अक्षतां समर्पयामि. चमच्याने पाणी घ्या. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षम समर्थो भक्त्या समर्पितं देवलोकनाथ नमस्ते. भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. पुढे पळीत पाणी घ्यायचे, गंध आणि फूल मिश्रित करा आणि ते पाणी पाणी देवावर घाला. नानार्थ समायुक्त स्वर विभूषितमासनं देवदेवेश प्रीत्यं नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार विघ्न प्रतिगृह्यतां. भवानी शंकर फुल घालायचं. ठेवा.
देवावर घाला पाणी. भवानी शंकर रामेश्वर देवताभ्यो नमः. हस्तयोः गन्धमाल्यमिश्रितार्घ्यं समर्पयामि. परत एक पळी पाणी घाला. अर्घ्यं आचमनीयं समर्पयामि. पळीत पाणी घ्या, त्याच्यात कापूर मिश्रित करा आणि ते पाणी घाला. कर्पूर वासितं स्वयं मंदाकिन्या समार्गमाचम्यतां जगन्नाथमया दत्तं शिवप्रियः. भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. कर्पूर मिश्रित आचमनीयं समर्पयामि. गंगा सरस्वती रेवा पयोष्णे नर्मदा जले स्नापितो शमया तथा शांतिं कुरु भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. सर्वांगे स्नानीयं समर्पयामि. पंचामृत घाला. ओतावरती चमचा नाही घालायचं त्याला. हा, ढवळून घाला. कामधेनु समर्पणं देवर्षे पितृद्रोणाचार्य स्नानार्थं प्रतिगृह्यतां. चंद्रमण्डल संकाशं सर्वदेव प्रियं दधि स्नानार्थं मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्. आज्यं सुवर्णा महाराज्ये चतुर्दशमाज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां. सर्वौषधिसमुद्भवं तीर्थसदृशं मधु स्नानार्थं मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. इक्षुदण्डसमृतविषकर्याणि स्नपयामि महाभक्त्या. प्रीतो भव सुरेश्वर भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानानन्तरेण पळीत पाणी घाला. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं आचमनीयं समर्पयामि. सकलोपचारार्थ नमस्कारं समर्पयामि. देवाला गंध लावायचं आणि पाणी घालायचं. कर्पूरैलासमायुक्तं सुगंधि द्रव्यसेतं गंधोदकं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां. हो, ते सोडा, सोडा, बस पाणी घाला. भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. गंधोदकस्नानं गंधोदकस्नानं ते शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानं ते आचमनीयं समर्पयामि. सकलोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तरं शुचिः. उजव्या हाताने पाणी घाला. भवानी शंकर रामेश्वर देवताभ्यो नमः. मंत्रस्नानं समर्पयामि. पूर्वपूजा संपत्तये पंचामृतस्नानं संपत्तये. एक फुल पांढरं फुल गंधद बुडवाणी देवाला घाला. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. भवानी शंकर भवानी शंकर महामृत्युंजय रामेश्वर देवताभ्यो नमः. दोन वेळा ताट खाली प्रमाणात पाणी सोडा इकडे. तावर धूपदीपं समर्पयामि.
तर काही जेवण वगैरे झालं आहे, मी आता चाललो घरी कारण मला जायचं आहे बाहेर. बाकी हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा लवकरच संडेपर्यंत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.